दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये दिल्लीमधील लवकुश ramleela नेहमीच जोरदार रंगते. मात्र यंदा ramleela सुरू होण्याआधीच वाद निर्माण झालाय. या वादामध्ये मुळाशी मॉडेल आणि त्याचबरोबर वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे आहे. अभिनेत्री पूनम पांडे रावणाच्या पत्नीची म्हणजेच मंदोदरीची भूमिका साकारणार असल्याचं नुकतंच जाहीर करण्यात आलं होतं. पण या घोषणेनंतर केवळ एका दिवसामध्येच वाद निर्माण झाला. यावरून अयोध्येमधील संतांनी नाराजी व्यक्त केली आहे. लवकुश ramleela समितीनं पूनम पांडेला तत्काळ बाहेर काढावं अशी मागणी केली जाते. अन्यथा समितीला संतांच्या विरोधाला सामोरं जावं लागेल असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पूनम पांडे अनेकदा अश्लील व्हिडिओ आणि वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत राहिलेली आहे. शेवटच्या वेळेस तिने स्वतःच्या मृत्यूची बातमी पसरवून वाद ओढवून घेतला होता. नंतर तिने सांगितलं की ती बातमी सर्व्हायकल कॅन्सरच्या लशी संदर्भात जागरूकता निर्माण करत होती. अशा संदर्भात अनेक तिच्या चर्चा रंगलेल्या असल्यामुळे आता तिला बाहेरचा मार्ग दाखवावा अशी मागणी या संतांनी केलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, ramleela आता वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेली आहे, का अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच अभिनेत्री पूनम पांडे रावणाच्या पत्नीच्या म्हणजेच मंदोदरीच्या भूमिका साकारणार असल्याचं नुकतंच जाहीर करण्यात आलं होतं आणि या घोषणेनंतर केवळ एका दिवसातच वाद निर्माण झालेला आहे. अयोध्येतील संतांनी या प्रकरणात नाराजी व्यक्त केलेली आहे. पूनम पांडे अनेकदा अश्लील व्हिडिओ आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहिलेली आहे. शेवटच्या वेळेस तिने स्वतःच्या मृत्यूची बातमी पसरवून वाद ओढावून घेतलेला होता. नंतर तिने सांगितले की सर्व्हायकल कॅन्सरच्या लसीबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण असं केल्याचं तिने म्हटलेलं होतं. मात्र आता पूनम पांडेने जी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे संत वर्ग नाराज झालेला आहे. या संदर्भात संतांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की रावणाने माता सीतेचे हरण केले तेव्हा मंदोदरीने त्याला विरोध केलेला होता. त्यामुळे मंदोदरीची भूमिका करणारी व्यक्ती पवित्र मन शरीराची असली पाहिजे असा दावा संतांनी केलेला आहे. पूनम पांडेविषयी नाव न घेता त्यांनी म्हटलंय की पैसे कमवण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जात असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. एकंदरीत पाहता संतांकडून पूनम पांडेला आता मोठा विरोध होतोय. मात्र या संदर्भात कशा प्रकारे पुढच्या गोष्टी घडतात हे पाहण्यासारखं असणार आहे.
धन्यवाद महेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.